श्रीराम समर्थ. श्री गुरुकृपा. श्री तुकाराम जन्म. मराठवाड्यामध्ये नांदेडपासून बऱ्याच अंतरावर आणि आगगाडीपासून बरेच आत एहळे गाव नावाचे एक लहानसे गाव आहे. तेथे काशीनाथ पंत नावाचा एक यजुर्वेदी देशस्थ ब्राह्मण राहत असे. हा एक मोठा तपस्वीच होता. त्याची दिनचर्या उपनिषदांमध्ये वर्णन केलेल्या ऋषींप्रमाणे असून त्याने आपले जीवन यजन आणि याजन, अध्ययन आणि अध्यापन करण्यामध्ये घालवले. तो फार निस्पृह असल्यामुळे गावामध्ये त्याचे भरपूर वजन होते. तो नदीवरून स्नान करून येऊ लागला म्हणजे आजूबाजूचे लोक उठून उभे राहत. काशीनाथ पंताने आजन्म कोणाकडून दान घेतले नाही किंवा खोटे भाषण केले नाही. स्वतःची जी जमीन होती त्यावर त्याचा उदरनिर्वाह उत्तम होत होता. तो नुसता कर्मठ ब्राह्मण नव्हता, त्याला योगाचीही चांगली माहिती होती. रोज दोन तीन तास तो ध्यान लावून बसे. त्याच्या बायकोचे नाव पार्वती. लग्न होऊन दहा पंधरा वर्षे झाली तरी मूलबाळ झाले नाही म्हणून पार्वतीबाईने तपश्चर्या केली. तिने दिवसातून तीन वेळा स्नान, उपासतापास आणि जप करावा. दत्त अवधूत हे तिचे आराध्य दैवत होते. तीन वर्षेपर्यंत अशी उपासना झाल्यावर एक दिवस ती दुपारी जप करीत बसली. तिचा डोळा लागला तेव्हा तिच्या कानात कोणीतरी शब्द सांगितले की, बाई, तुझे कष्ट पुरे झाले. मी दत्त अंशरूपाने तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. काही काळ लोटल्यानंतर पार्वतीला दिवस राहिले आणि शके सोळाशे चौतीसच्या फाल्गुन वद्य पंचमीस म्हणजेच मार्च अठराशे तेरा तिच्या पोटी एक बालक जन्मास आले. बालपण आणि गुरुकृपा. या बालकाचे डोळे अतिशय तेजस्वी असून तो आजानुबाहू होता. त्याची जन्मवेळ फार चांगली होती. त्याचे नाव तुकाराम असे ठेवले. श्री तुकाराम तीन चार वर्षाचे असताना त्यांची आई गेली. काशीनाथ पंत विरक्त आणि घरामध्ये आई नाही, मग काय विचारता. श्री तुकाराम दिवसभर खेळात असायचे. कुठेतरी खावे, कुठेतरी प्यावे, रात्री पडायला घरी यावे, असा त्यांचा दिवस जाई. एकदा सर्व मुले दुपारी नदीवर खेळायला गेली. नदीला पाणी थोडेच होते. सर्व मुले नदीच्या पात्रामध्ये वाळूत खड्डे खणून त्यात लपून बसण्याचा खेळ खेळत होती. श्री तुकारामांनी मोठा खड्डा केला.
इतक्यात नदीला अचानक पाणी आले. बाकीची मुले सगळी पळून गेली. तुकाराम मात्र आपल्या खड्ड्यामध्ये बसून राहिले. दिवस संपून अंधार पडला तरी मुलगा घरी आला नाही. हे पाहून काशीनाथ पंतांनी चौकशी केली तेव्हा त्यांना कळले श्री तुकाराम नदीमधून बाहेर आले नाहीत. ते फार घाबरले आणि आपला मुलगा बुडाला असेच त्यांना वाटले. गावच्या काही मंडळींना आणि मुलांना घेऊन ते नदीवर गेले आणि ज्या ठिकाणी तुकाराम बसले होते तेथे जाऊन त्यांनी मोठ्याने हाक मारली. तात्काळ श्री तुकारामांनी ओ दिली आणि ते पाण्यामधून सुखरूप बाहेर आले. सर्व मंडळी अगदी चकित होऊन गेली. पण काशीनाथ पंतांनी मनाशी खुणगाठ बांधली. हे काही निराळेच काम आहे. घरी आल्यावर त्यांनी विचारले, बाळ, तुला पाण्याची भीती नाही का वाटली? तुझा जीव गुदमरला नाही का? त्या पाच वर्षाच्या मुलाने उत्तर दिले, नाही दादा, मी तेथे आनंदात होतो. पराण निरोध केल्यामुळे पाण्याचे भय वाटले नाही. श्री तुकाराम बारा तेरा वर्षांचे असताना एकदा त्यांनी वडिलांना विचारले, दादा, तुम्ही रोज डोळे झाकून बसता तेव्हा काय करता? काशीनाथ पंत म्हणाले, मी माझ्या गुरुचे ध्यान करतो. यावर श्री तुकाराम बोलले, पण दादा, गुरुचे ध्यान करायला डोळे झाकायलाच हवेत का? श्री तुकाराम आता वयात आले होते. त्यांचे खाणेपिणे यथातथाच असले तरी शरीर चांगले धष्टपुष्ट आणि कांतिमान होते. त्यांची शेते करणारा जो धनगर होता त्याच्यावर त्यांचे प्रेम असून तोही त्यांना साधू मानित असे. त्यांच्या घरी जाऊन पुष्कळदा ते कांदा भाकरी खात व चिलीम पीत असत. यांची बाह्य राहणी फार अस्ताव्यस्त असल्यामुळे लोक त्यांना वेडा तुका असे म्हणत. कारण श्रद्धाहीन, अपवित्र व लबाड माणसांना श्री तुकाराम शिव्या देऊन हाकलून लावीत. परंतु ज्यांचे अंतःकरण शुद्ध आहे अशा माणसाशी त्यांचे भाषण फार मार्मिक व अर्थपूर्ण असे. येहळेगावपासून थोड्या अंतरावर उमरखेड नावाचे गाव आहे. तिथे चिन्मयानंद नावाचे एक फार मोठे सत्पुरुष राहत असत. एकदा पंढरपूरची यात्रा संपवून ते परत आपल्या गावी जात होते. वाटेमध्ये येहळे गावी ते उतरले. नित्याप्रमाणे ते पहाटे उठून नदीवर स्नानाला गेले. चार साडेचार वाजण्याची वेळ होती आणि थंडी पण कडाक्याची पडली होती. अशा वेळी नदीकाठी कुणीतरी मनुष्य बसलेला त्यांना आढळला. त्यांनी स्नान केले, आपली संध्या आटोपली.
एवढ्यात थोडे दिसू लागले होते. ते काठावर आले आणि त्या बसलेल्या माणसाकडे त्यांनी लक्ष दिले. पाच मिनिटांनी त्या माणसाने डोळे उघडले. दोघांची दृष्टादृष्ट झाली. दोघांच्याही नेत्रामधून पाणी वाहू लागले. चिन्मयानंद पुढे झाले. त्यांनी श्री तुकारामांच्या डोक्यावर हात ठेवला. म्हणाले, तुकाराम चैतन्य असे त्यांचे नाव त्यांनी ठेवले. आता माझे इथले काम झाले असे म्हणून त्याच दिवशी उमरखेडास निघून गेले. सद्गुरूचा अनुग्रह झाल्यानंतर श्री तुकारामांच्या अंगी परमहंसवृत्ती मांडली. त्यांची गुरुपरंपरा अशी: आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, मुक्तावटेश्वर, चक्रपाणी, विमला चांगदेव, जनार्दन नरहरी, विश्वेश, केशवराज, बोपया हरिदास, कान्हय्या, सदानंद, कृष्ण श्यामसुंदर, प्रल्हाद, नागया, एकनाथ, विठ्ठल किंकर, चिन्मयानंद, श्री तुकाराम चैतन्य. या परंपरेमध्ये योग आणि भक्ती यांचा समन्वय आढळतो. चिन्मयानंदांचे आणखी दोन अधिकारी शिष्य त्या काळी त्याच प्रांतात होते. एक गोचर स्वामी आणि दुसरे रावसाहेब शेवाळकर. पहिले संन्यासी असून उमरखेडासच गुरुच्या समाधी सन्निध राहिले. दुसरे गृहस्थाश्रमी असून कळमनुरी येथे भोजन व अन्नदान या निमित्ताने परमार्थाचा प्रसार करीत राहिले. हे दोघेही श्री तुकामाईंना दादा म्हणत व आपल्या गुरुच्या खालोखाल मान देत. या तिघांमधील परस्पर प्रेम फार अलौकिक होते. श्री तुकारामांचा लोकसंग्रह. श्री तुकारामांना संत चिन्मयानंदांचा अनुग्रह झाला हे कळल्यावर अनेक लोक दर्शनास येऊ लागले. लोक त्यांना तुकामाई म्हणत, आपले सुखदुःख सांगत. हळूहळू तुकामाईच्या मागे लोक इतके लागले की त्यांना स्नानाला, भोजनाला, निजायलाही फुरसत मिळेना. पहिल्याने तुकामाईंनी रागाचा आव आणला, शिव्या दिल्या, अभद्र बोलले, हकलून दिले, तरी लोक सोडिनात. येऊन पाय घट्ट धरीत. तेव्हा मात्र ते जंगलात पळून जाऊ लागले. तुकामाई म्हणत, अरे जो येतो तो आपल्या प्रपंचासाठी. मला बरे नाही, माझ्या बायकोला बरे नाही, मला मूलबाळ नाही, मला पैसा मिळत नाही, हे ऐकून माझे कान किटले. या गोष्टींशिवाय जगात दुसरे काही नाहीच काय? तुकामाई अत्यंत निस्पृह होते. जरा उग्र पण होते. ते भारी शिव्या देत, पण वरवर कठोर दिसणारे तुकामाई अत्यंत कोमल व मृदू अंतःकरणाचे असून दुसऱ्याचे दुःख त्यांना पाहवत नसे.
प्रापंचिक लोक रडत आले म्हणजे त्यांचे रडणे सहन न होऊन जा, तुझे काम होईल असा आशीर्वाद देत. त्या माणसाचे काम मनासारखे घडून येई. त्यांचे रोज दर्शन घेण्याचा काही लोकांचा नियम होता. पण ते रानामध्ये निघून गेलेले असले म्हणजे त्या लोकांना त्रास होईल. अशा वेळी ज्याची निष्ठा खरी व प्रामाणिक असे त्याला ते आपण होऊन दर्शन द्यायचे. तुकामाईंच्या जवळ नेहमी एक रिकामी चिलीम असे. तिच्यामध्ये कधी ना तंबाखू ना अग्नी, पण जय गुरु म्हणून मोठ्याने त्यांनी झुरका मारला की तिच्यामधून ज्वाला निघायच्या. त्यांच्यापाशी टिट्ट्या त्यांच्यापाशी टिट्या आणि गण्या असे दोन कुत्रे होते. परस्परांचे एकमेकांवर विलक्षण प्रेम असे. तुकामाईने खायला घातल्या वाचून ते दोघे कुत्रे खात नसत. गण्या मेला तेव्हा स्वतःच्या हाताने तुकामाईने त्यांना अग्नी दिला. तुकामाईंच्याकडून अनुग्रह मिळण्यास फार कष्ट पडत. त्यांच्या कसोटीला उतरणे अतिकठीण गोष्ट असल्याने त्यांचे चार पाचच शिष्य खरे. एहळेगावमधील तीन चार पुरुष यांच्या अंतरंगातले होते. बाबा नागरे नावाचा कुणबी होता. तुकामाईजवळ तो अहोरात्र असे. बाहेरून त्याच्यावर शिव्यांचा भडीमार व्हायचा, पण आतमध्ये त्याच्यावर इतके प्रेम असे की त्याच्याशिवाय घास गिळत नसे. सध्याच्या मठाची जागा बाबा नागऱ्याचीच. त्याला त्रिकाल ज्ञानाची देणगी तुकामाईने दिली. भुजंग नावाचा एक इसम, असाच एकनिष्ठ भक्त. तुकामाईंची चिलीम घेऊन तो नेहमी उभा असे. दत्ताराम नावाचा आणखी एक मोठा भक्त. तुकामाईला तो रात्रंदिवस एखाद्या लहान मुलाप्रमाणे सांभाळे. ते रागावले तरी आपण शांत राहून आपले म्हणणे त्यांना ऐकायला लागे. ते त्याला शिवा देऊ लागले म्हणजे तोही त्यांच्यावर ओरडे व आपले त्यांना ऐकायला लावे. एकदा तुकामाईला जोराचा अतिसार झाला. रोज चाळीस पन्नास जुलाब होऊ लागले. देहाचे भान नसल्यामुळे ते जेथे ज्या अवस्थेत असत तेथेच शौचास होई. परंतु दत्तारामने त्यांचे कपडे बदलून त्यांना स्वच्छ करावे, ते कपडे स्वतः धुवावे अशी त्याने मनापासून सेवा केली. तुकामाईने त्यांना योगामध्ये निष्णात केले. शेषराव माजलगावकर नावाच्या गृहस्थाला मूलबाळ नव्हते, म्हणून तो आपल्या बायकोला घेऊन तुकामाईजवळ सेवेसाठी राहिला. तुकामाई बोलले, तुला संतती होईल, पण पहिले फळ मला अर्पण करशील काय? शेषराव म्हणाले, हो जरूर देईन.
काही दिवसानंतर त्यांना पहिला मुलगा झाला आणि तो त्यांनी खरोखरीच मठाला वाहून टाकला. हा मुलगा मठाची उत्तम रीतीने व्यवस्था पाहतो. मारुती नावाचा एक शिष्य रोज तुकामाईला एक हजार बिल्वपत्रे वाहत असे. त्यांना बेल वाहिल्या वाचून अन्न घ्यायचे नाही असा त्याचा निर्धार होता. पण बरेच वेळा ते गावात नसायचे. त्यांना शोधण्यासाठी मारुती डोंगरात, रानात, मळ्यात, शेतात, नदीवर, विहिरीवर, देवळात, धनगराच्या घरी भटकत फिरायचा. शेवटी तो कंटाळून थकला, बसला की हे कुठून तरी यायचे आणि आण तुझा बेल असे म्हणून त्याच्या पाठीवरून हात फिरवायचे. तुकामाईंनी मारुतीला एकदा विचारले, मारुत्या, तुझी काय इच्छा शिल्लक उरली आहे? मारुती बोलला, तुकामाय, तुझ्या मांडीवर मरण यावे एवढेच शिल्लक उरले आहे. तुकामाई बोलले, जा, तसे होईल. एक महिन्यानंतर मारुतीला ताप आला. औषध पाणी करून गुण येईना. आठव्या दिवशी रात्री तुकामाई त्याच्या घरी गेले. त्याचे डोके आपल्या मांडीवर घेतले. त्याच्या तोंडात तीर्थ घालून त्याला राम राम म्हण असे बोलले. राम राम म्हणायच्या ऐवजी मारुती तुकाराम तुकाराम म्हणत शांतपणे स्वर्गवासी झाला. मारुतीचे पुढचे सर्व संस्कार स्वतः तुकामाईने केले. इंगोलीला वामनराव नावाचा मोठा सावकार होता. त्याला त्याच्याच कुळातला एक पुरुष संबंध होऊन लागला होता. महिनाभर वामनरावाला अन्न धड खाता येत नसे. तो एहळेगावला येऊन तुकामाईजवळ राहिला. लाकडे फोडणे, पाणी भरणे, जमीन चालवणे ही कामे त्याने पाच वर्षेपर्यंत केली. नंतर एके दिवशी तुकामाईने त्याच्या मुस्काटात भडकावली. त्याबरोबर तो संबंध नाहीसा झाला. वामनराव आपल्या घरी जाऊन आपले व्यवहार करू लागला. एके दिवशी तुकामाई एहळेगावहून तातडीने निघाले आणि इंगोलीस वामनरावाकडे गेले. त्याचा अंतःकाळ जवळ आला होता. दोन दिवस पोट दुखण्याचे निमित्त होऊन वामनरावाने तुकामाईंच्या मांडीवर देह ठेवला. त्यांनी त्याच्या मुलाकडून त्याचा अग्न अग्निसंस्कार नीट करविला. पण तिसऱ्या दिवशी अगदी पहाटे स्वतः तुकामाई एकटे स्मशानात गेले आणि वामनरावच्या अस्थी गोळा करीत बसले. उजाडल्यावर मंडळी स्मशानात येऊन पाहतात तो गुरुने शिष्याच्या अस्थी गोळा केलेल्या दिसल्या. त्यांच्या प्रेमाचे सर्वांना फार कौतुक वाटले. एहळे गावचे देवीचे देऊळ आणि मठाचे विस्तीर्ण माळवत याच वामनरावाने बांधले आहे.
पाटोद्याच्या सीतारामपंत नावाच्या गृहस्थाचा बापू नावाचा मुलगा होता. बापू मातापूरच्या देवीच्या दर्शनास चालला होता. जाताना त्याने तुकामाईचे नाव ऐकले, तेव्हा तो त्यांच्या दर्शनास गेला. त्यांना पाहिल्यावर बापूच्या मनाचे समाधान झाले. त्याने त्यांचा अनुग्रह घेतला. त्याला सेवेसाठी एहळे गावी राहण्याची परवानगी मिळाली. तो रोज लाकडे फोडी, पाणी भरी, उष्टी काढी, देवपूजा करी, शिवाय तुकामाईचे पाय दाबून देई. बापूने कितीही वेळ पाय दाबले तरी तुकामाई पुरे म्हणत नसत, म्हणून त्याला नेहमी जागरणे होत. याशिवाय त्याला दोन दोन दिवस उपवास घडे, कारण त्याला मठात अन्न द्यायचे नाही आणि बाहेर भिक्षा मागू द्यायची नाही. पण त्या बहादराने पूर्ण बारा वर्षे अशी सेवा केल्यावर एक दिवस तुकामाई प्रसन्न झाले. बापू देवपूजा करीत बसला होता, तेथे जाऊन तुकामाईने त्याच्या डोक्यात काठी मारली. तो बेशुद्ध पडला, पण ती बेशुद्धी नसून समाधी होती. त्या दिवसापासून त्याची अवस्थाच बदलली. तुकामाईचे नुसते नाव काढले की त्याच्या डोळ्याला अश्रुधारा लागत. काही दिवस गेल्यावर तुकामाईने बापूला जवळ बोलावले आणि आपण जाता जाणार असे सांगून पुढची व्यवस्था आखून दिली. बापूच्याच मांडीवर तुकामाईने देह ठेवला. ते देहात असताना कृपापात्र झालेला बापू हा शेवटचा शिष्य होय. वात्रट व टवाळ लोकांशी आणि प्रापंचिक इच्छा पूर्ण करून घेऊ पाहणाऱ्या लोकांशी तुकामाई पिशाच वृत्तीने वागत. ही गोष्ट खरी, परंतु खऱ्या जिज्ञासू बरोबर ते फार प्रेमळपणाने वागत. त्यांचे बोलणे फार गूढ असे, पण ज्याच्यासाठी ते असे त्याला ते बरोबर आकलन होई. ज्याचा त्याचा अधिकार पाहून ते योग किंवा भक्ती किंवा दानधर्म किंवा तीर्थयात्रा करायला सांगत, तरी सर्वसाधारणपणे भगवंताचे नामस्मरण करा आणि त्याला शरण जा, त्याच्यावर विश्वास ठेवा, हेच त्यांचे पुन्हा पुन्हा सांगणे असे. आणि संतसेवा करावी म्हणजे सर्व साधते, हेच बहुधा सर्वांना उपदेश म्हणून ते सांगत असत.
जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्या श्री महाराजांचे चरित्र कथन करण्याची इच्छा खूप वर्षापासूनची होती. श्रींनी त्याची सुरुवात करून घेतली. कार्यसिद्धीसही तेच नेतील हा विश्वास. कार्यसिद्धीस न्यावे अशी श्रींना प्रार्थना करते.
श्री रामरायावर अविरत प्रेम करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हालासुद्धा कळेल. भेटूयात दर गुरुवारी. तोपर्यंत जय श्रीराम आणि धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.